नमस्कार, मी गायत्री कुलकर्णी पाककलाच्या किचनमध्ये आपल्या सगळ्यांचं परत एकदा खूप खूप स्वागत आहे. आज अजून एक आपण तोंडी लावायची रेसिपी करणार आहोत, जी सोपी, साधी, सहज होणारी आणि त्यासाठी लागणारं साहित्य आपण बघूयात. पण त्याआधी माझ्या रेसिपी आवडल्या तर मला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायचं आहे. चला तर मग यासाठी लागणारं साहित्य बघूया. हरभऱ्याच्या दाळीची चटणी आपल्याला बनवायची आहे. त्यासाठी आपण एक वाटी हरभरा डाळ 3 तास पाण्यामध्ये भिजत घालणार आहोत. चला तर मग ही डाळ स्वच्छ धुवून आपण भिजत ठेवूया. ही अशी पाण्यामध्ये भिजत ठेवली. 3 तास पूर्ण झाले, डाळीतलं पूर्ण पाणी काढून घेतलेलं आहे. आता आपण याची चटणी बनवून घेणार आहोत. चला तर मग चटणीसाठी काय काय साहित्य लागणार आहे ते बघूया. मिक्सरचं भांडं घेतले, त्यामध्ये ही डाळ पाणी काढून घ्या सगळं. आल्याचा तुकडा, 5 ते 6 लसूण पाकळ्या, 2 हिरव्या मिरच्या. हिरव्या मिरच्याऐवजी जर तुम्ही तिखट वापरायचं असेल तुम्हाला तरी पण चालतं. कोथिंबीर, चवीनुसार मीठ. ही चटणी दगडाच्या उखळीमध्ये कुठली तरी छान लागते, वाटली तरी पण छान लागते. चला आपण याला बारीक करून घेऊया. तयार आहे चटणी, आपण याला फोडणी देऊन घेऊया. कढई गरम करायला ठेवली. तेल 1 चमचा तेल गरम करून घेऊया. तेल गरम झाले, जिरे, हिंग, गॅस बंद करून टाका. ही फोडणी डाळीच्या चटणीवर टाका, एकत्र करून घेऊ. अतिशय सोपी साधी रेसिपी, तोंडी लावायला म्हणून पण उपयोगात येऊ शकते किंवा तुम्ही पोळीसोबत पण खाऊ शकता. सोपी आहे करायला आणि साहित्य पण जास्त लागत नाही आहे. चला तर मग तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. धन्यवाद.